नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
तानंगमध्ये तलवारीने हल्ला, एक जखमी. तानंगमध्ये किरकोळ कारणातून एकाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून तलवारीने हल्ला केल्याची घटना उघडकीस आली. या मारहाणीत शंकर दत्तात्रय पाटील, वय 55, राहणार तानंग हे जखमी झाले आहेत. याबाबत कुपवाड पोलिसात नोंद झाली असून पोलिसांनी दोन महिलेसह चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये संशयित अतुल अरुण पाटील, वसंत आत्माराम पाटील, इंदुबाई वसंत पाटील, संगीता अरुण पाटील, सर्व राहणार काळेमळा, तानंग, तालुका मिरज अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात जखमी शंकर पाटील यांनी फिर्याद दिली आहे. जखमीने संशयितांना नंदलगी यांच्या शेतातील वैरण कापू नका असं सांगितल्यावर एकाने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर दुसऱ्याने तलवारीने हल्ला केला. ही घटना रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शंकर पाटील यांनी तानंग येथील नंदलगी यांच्या शेतातील वैरण कापू नका असं सांगितल्यावर संशयित बसंत पाटील यांनी शंकर पाटील यांना मारहाण केली. यावेळी संशयित अतुल पाटील तलवार घेऊन आला. तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणून शंकर पाटील यांच्या डोक्यात, दोन्ही मांडीवर तलवारीने वार करून जखमी केलं. यावेळी अतुलची आजी इंदुबाई, आई संगीता व बसंत पाटील, अतुल पाटील यांनी शंकर पाटील यांना मारहाण केली. तर अतुलची आई संगीताने शंकर पाटील यांची पत्नी मनीषा हिला शिवीगाळ केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. अधिक तपास कुपवाड पोलीस करीत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.